नमस्कार, मैं संगमित्रा आप सभी का स्वागत करती हूँ हमारे न्यूज चैनल khabar janta tak में. अफवाह नहीं, हकीकत बयां करते हैं हम. आइए देखते हैं आज की खास खबर.
लाडकी बहीण योजनेचा जे वाटप आम्ही केलं ते बालेवाडीला केलं. त्यावेळेस लाभार्थींची संख्या प्रथम टप्प्यामध्ये 1 कोटी 60 लाख होती आणि वितरित रक्कम आम्ही 3,225 कोटी 79 लाख रुपये त्या ठिकाणी वितरित केले. त्याच वेळेस मुख्यमंत्र्यांनी, उपमुख्यमंत्र्यांनी, आम्ही सगळ्यांनी ठरवलेलं होतं की तो कार्यक्रम तिकडे झाला, आता पुढचा कार्यक्रम आपण विदर्भामध्ये, राज्याच्या उपराजधानीमध्ये नागपूरमध्ये घ्यायचा. आणि आज लाभार्थींची संख्या 52 लाख अधिक झालेली आहे आणि वितरित रक्कम 1,562 कोटी 85 लाख. आता ज्यावेळेस आम्ही बटन दाबलं, माय माऊलींनो, तुमच्या सगळ्यांच्या डीबीटीवर पैसे आता घरी गेल्यानंतर जमा झालेले असतील. आम्ही दिलेला शब्द पाळणारी लोक आहोत आपण. आम्ही वचनपूर्तीचं राजकारण करणारे आहोत. महायुती सरकार हे काम करणारं सरकार आहे, हे काही दिशाभूल करणारं सरकार नाही. त्या चांगल्या योजना आमच्या मायमाऊलींच्या करता आम्ही आणल्या. आजपर्यंत 1 कोटी 59 लाख महिलांना, मायमाऊलींना हा लाभ मिळतोय आणि वितरित रक्कम 4,788 कोटी 65 लाख केलेली आहे. ज्यावेळेस अर्थसंकल्पामध्ये त्या योजना आम्ही जाहीर केल्या, त्यावेळेस आम्ही सगळ्यांनी याला वर्षाला खर्च किती येतोय, आपण व्यवस्थितपणे तो देऊ शकू का, त्याच्यावर ते करत असताना राज्याच्या इतर कामावर परिणाम होणार नाही ना, विकास कामं अडचणीत येणार नाही ना. मित्रांनो, मी यावेळेस माय माऊलींनो 10वा अर्थसंकल्प सादर केला. मागे देवेंद्रजींनी पण अर्थसंकल्प सादर केलेत. एकनाथराव सिनियर मिनिस्टर म्हणून अनेक वर्ष काम करतायत आणि त्याच्यामुळं चांद्यापासून बांद्यापर्यंत माझ्या गोरगरीब मायमाऊलींना सक्षम करण्याच्या करता, सबल करण्याच्या करता, त्या ठिकाणी त्यांना आमच्या रक्षाबंधनाची ओवाळणी देण्याच्या करता, पुण्याच्याला येणाऱ्या भाऊबीजेची ओवाळणी देण्याच्या करता हा सगळा कार्यक्रम 2.5 कोटी महिला आम्ही डोळ्यासमोर ठेवल्यात, 2.5 कोटी.
जुड़े रहिए हमारे साथ और देखते रहिए khabar janta tak. अफवाह नहीं, हकीकत से रूबरू कराते हैं. लाइक, सब्सक्राइब अवश्य करें. धन्यवाद.